मित्रांनो, चला तर आज आपण पाहूया पंधरा वास्तुशास्त्र टिप्स. एक, गोरांचा टिळा लावणे किंवा हळद केशर यांचा टिळा लावल्यामुळे श्रीमंती येते. दोन, गोरांचा टिळा लावण्यासाठी सोमवारपासून सुरुवात करावी. तीन, छोटीशी वाटी घेऊन त्यात थोडी हळद कुंकू घेऊन त्यात अल्पसे सोने ठेवावे. रोज सकाळी उठल्यानंतर जी नाडी चालू असेल त्या हाताने कुंकू वाहून त्यानंतर श्वास ओढून पूर्णांगाच्या हाताने अंगठा व अनामिकेच्या सहाय्याने आपणास त्या दिवशी हवी असलेली रक्कम मिळावी अशी प्रार्थना करावी. नंतर सोने उचलून कपाळी लावावे व हवी असलेली रक्कम मागावी. चार, वायव्य दिशेला राधाकृष्ण लक्ष्मीचा फोटो लावावा. पाच, घरातील सर्व देवांना हळकुंडाची माळ घालावी. सहा, रोज रक्कम हातात पडली की ती घरी आणून देवापुढे ठेवावी. कुठल्याही परिस्थितीत त्यातील एक रुपयाही खर्च करू नये. दुसऱ्या दिवसापासून खर्च करायला सुरुवात करावी. सात, व्यापाऱ्यांनी वापरावयाच्या पैशाचा पाऊच किंवा पिशवी शक्यतो हिरव्या रंगाची वापरावी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आठ, बुधवारी पैसे कोणास उधार देऊ नये, दिल्यास ते बुडतात व वसुलीला त्रास होतो. गुरुवारी पैसे देणे चांगले. मंगळवारी कर्जाचे पैसे देऊन कर्जफेड करावी. नऊ, संध्याकाळनंतर दिवे लावल्यावर कोणाला पैसे देऊ नये. तसेच राहूच्या होणाऱ्या होऱ्यात पैसे देणे घेणे व्यवहार करू नये. दहा, सूर्यास्ता अगोदर मोठी खरेदी करावी. सूर्यास्तानंतर मोठी खरेदी केल्यास व पैसे दिल्यास लक्ष्मी नाश पावते.
अकरा. दिवा व समईच्या ज्योतीचे तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते. पूर्वेकडे असल्यास सुखप्राप्ती होते. बारा. आपल्या कपाळी मधल्या बोटाने गंध लावून नंतरच देवपूजा करावी, म्हणजे ती पूजा पूर्ण होते. नंबर तेरा. पैशासंबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. गणेशास एक लाल फूल मंदिरात वाहून समोर असलेल्या अपंग भिकाऱ्यास वा वृद्ध भिकाऱ्यास पैसे देऊन त्यांचे मन संतुष्ट करावे, म्हणजे यश मिळेत. चौदा. घरात मनी प्लांट लावू नये, पैशाची चणचण भासते. आणि आता शेवटचा पंधरा. श्री स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी किमान एकशे आठ वेळा म्हणावा. कोणीही एका व्यक्तीने रोज एक हजार जप करावा, धनलाभ होतो. धन्यवाद.